मुख्यमंत्री eknath shinde राज्यात कुठेही असले तरी त्यांचे गुरु आनंद दिघे यांचा उल्लेख केल्याशिवाय त्यांचा एकही दिवस जात नाही. आनंद दिघे यांचा समाजसेवेचा वारसा आपण चालवतोय असं ते वारंवार सांगतात. पण त्याचबरोबर आनंद दिघे यांच्या राजकीय डावपेचांचा वारसाही शिंदेंनी पुढे सुरू ठेवल्याचं नुकतंच thane lok sabha मतदारसंघाच्या वाटाघाटीवरून सिद्ध झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या करिश्म्यामुळे जर भाजपचे उमेदवार निवडून येणार आहेत तर शिवसेनेचेही येतीलच आणि त्याबद्दल भाजपच्या कोणत्याही नेत्याच्या मनात शंका आहे का, असा रोकडा सवाल मुख्यमंत्री शिंदेंनी भाजपच्या नेत्यांना अखेरच्या बैठकीत केला आणि त्यामुळंच अखेर thane lok sabha मतदारसंघ शिवसेनेलाच सुटला. एकोणीसशे शहाण्णव मध्ये दिवंगत आनंद दिघे यांनीही अशाच पद्धतीनं आक्रमक पवित्रा घेत भाजपला निरुत्तर केलं होतं. शिंदे यांनी दिघे यांच्याच पावलावर पाऊल ठेवत अखेर आपला बालेकिल्ला राखलाय. thane lok sabha मतदारसंघावर भाजपनं दावा केला होता. भाजपचे काही नेते प्रचार करू लागलेले आणि त्यामुळंच शिंदे सेना बुचकळ्यात पडलेली. ठाणे मतदारसंघाची चर्चा सुरू झाल्यावर शिंदे सेनेच्या वेगवेगळ्या उमेदवारांबद्दल वेगवेगळे मुद्दे उपस्थित केले जात होते. शेवटी अखेरच्या बैठकीत शिंदेंनी भाजपच्या नेत्यांना थेट सवाल केला. मोदींचा करिश्मा जर भाजपच्या उमेदवारांना निवडून देणार असेल तर शिंदे सेनेच्या उमेदवारांना तो निवडून देण्याबाबत कुणाच्या मनात शंका आहे का? तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत भाजपची युती असताना मोदींच्या करिश्म्यामुळे शिवसेनेचे खासदार विजयी झाले आणि त्यानंतर ठाकरे यांनी महाविकास आघाडी स्थापन केली. हाच जर भाजपचा आक्षेप आहे तर मग आता ठाण्यात शिंदे सेनेचा उमेदवार असण्याला विरोध का? मी शिवसेनेतून एवढ्या मोठ्या संख्येनं खासदार आमदार घेऊन सोबत आलोय. निवडणूक चिन्ह, पक्षाचं नाव सारं काही खेचून आणलं. आता हे सर्व टिकवायचं तर मला पुरेशा जागा देणं ही भाजपाचीही गरज नाही का? मला पक्षाची मान्यता टिकवण्यासाठी विशिष्ट मतांची टक्केवारी मिळवायला हवी आणि त्यासाठी तेवढ्या जागा भाजपनं मला सोडायला हव्यात, असा युक्तिवाद शिंदेंनी भाजपच्या नेत्यांसमोर केला. या बिनतोड युक्तिवादामुळे भाजपा नेते निरुत्तर झाले. thane lok sabha मतदारसंघ एकोणीसशे शहाण्णव मध्ये जेव्हा शिवसेनेनं भाजपकडे मागितला तेव्हा राम कापसे आणि स्थानिक भाजप आणि आर एस एसच्या नेत्यांनी विरोध केलेला. मातोश्रीवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आनंद दिघे यांनी आक्रमक पवित्रा घेत ठाणे जर सेनेला सोडला नाही तर पुन्हा भाजपचा उमेदवार विजयी होणार नाही असा कठोर पवित्रा घेतलेला आणि त्यामुळंच मुंबई ठाणे काबीज करणं ही भाजपची गरज नव्हती, कारण तिथं शिवसेना भक्कम होती आणि महाजन यांना ठाण्यासाठी युतीवर विस्तव ठेवायचा नव्हता. शिंदे यांनी दिघे यांचाच अनुकरण करून पुन्हा ठाणे राखल्याची आता चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat dot com.